जय श्रीराम मित्रांनो. सोयाबीन आणि कापूस अनुदान कधी वाटप केलं जाणार आहे? बऱ्याच शेतकऱ्यांना हा प्रश्न पडलेला आहे, नेमकं अनुदान कधी वाटप केलं जाणार आहे? मित्रांनो, एकंदरीत सुरुवातीला 10 तारीख देण्यात आली होती. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून एकनाथभाई शिंदे, देवेंद्र फडणवीस, त्यानंतर अजितदादा पवार, त्यानंतर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावर 20 तारखेपर्यंत अनुदानाची रक्कम ही वाटप केली जाणार आहे, अशा प्रकारच्या सुद्धा सूचना देण्यात आल्या होत्या. कृषी विभागाला सुद्धा तशा प्रकारची माहिती देण्यात आली होती. मित्रांनो, SBI बँकेच्या माध्यमातून एक विशिष्ट खातं ओपन करण्यात आलेले आहे आणि त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून निधी सुद्धा उपलब्ध करून देण्यात आला होता. परंतु आता शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम कोणत्या तारखेला वाटप केली जाणार आहे, नेमकी तारीख कोणती फिक्स करण्यात आलेली आहे, एकंदरीत पैसे किती आलेले आहेत, सोयाबीन शेतकऱ्यांसाठी किती अनुदान असणार आहे, त्यानंतर कापूस शेतकऱ्यांसाठी किती अनुदान असणार आहे, टोटल अनुदान किती असणार आहे आणि याचं वाटप कधी केलं जाणार आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आता अनुदानाची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. यासाठी तारीख सुद्धा फिक्स करण्यात आलेली आहे. आता ही तारीख कोणती हे सुद्धा आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेटही मिळतात. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, 2023च्या नुकसान भरपाई संदर्भात असेल किंवा ई पीक पाहणीच्या संदर्भात असेल, राज्य सरकारच्या माध्यमातून मोठमोठ्या घोषणा करण्यात आल्या होत्या. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर 10 तारखेपर्यंत कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हे वाटप केलं जाईल अशा प्रकारची सुद्धा सूचना देण्यात आली होती. कृषी विभागाच्या माध्यमातून असेल, तलाठी यांच्या माध्यमातून असेल, कृषी विभागाच्या माध्यमातून असेल, कृषी सहाय्यकांच्या माध्यमातून असेल, यांच्या माध्यमातून आता डॉक्युमेंट सुद्धा जमा करण्यात आले होते. म्हणजे बँकेचं पासबुक, एक सामायिक क्षेत्राचा फॉर्म भरून घेण्यात आला होता आणि बरेच आता शेतकऱ्यांच्या ज्या KYC आहेत बाकी आहेत किंवा सामायिक क्षेत्र आहेत, त्या सामायिक क्षेत्र धारकांसाठी आता परत 29 तारीख ही लास्ट देण्यात आलेली आहे. 29 तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे ई पीक पाहणी केली होती अशा शेतकऱ्यांचे जे सामायिक क्षेत्र आहेत, म्हणजे एखाद्या शेतकऱ्यांचे जर 4 भाऊ असतील किंवा 4 जण एका सामायिक क्षेत्रात असतील तर अशा शेतकऱ्यांच्या यासाठी ज्या शेतकऱ्यांच्यासाठी म्हणजे डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहे. चारही शेतकऱ्यांच्या खात्यावर सरकारच्या माध्यमातून वाटप स्वरूपाची रक्कम ही दिली जाणार आहे. म्हणजे 100चा भाव घेतला जाईल, त्यामध्ये शेतकऱ्यांची नोटरी केल्या जाईल आणि त्या सामायिक क्षेत्रधारकाचे चारही सामायिक क्षेत्रधारकाचे त्यामध्ये नाव समावेश केला जाणार आहे. त्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड हे घेतले जाणार आहेत. 29 तारखेपर्यंत हे शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट जमा करा अशा प्रकारच्या सूचना कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, याचं आता अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केलं जाणार आहे. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आता वाशिम या ठिकाणचं वाशिमच्या या ठिकाणी एक मोठी सभा पार पडणार आहे आणि त्यामध्ये नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आता याचं वितरण केलं जाणार आहे. 26 तारखेला याचं वितरण केलं जाणार आहे. 100% शेतकऱ्यांच्या खात्यावर 26 तारखेला हे पैसे जमा केले जाणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांचे कोणत्याही प्रकारचे डॉक्युमेंट जमा झाले नाहीत अशा शेतकऱ्यांना काही दिवस थांबावे लागणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर सामायिक शेतकऱ्यांच्या खात्यावर किंवा सामायिक जमीन असेल अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे नंतर पैसे जमा केले जाणार आहे. मित्रांनो, 26 26,046 कोटीचा निधी कापूस या सोयाबीन या पिकासाठी शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. तर 15,048 कोटीचा निधी कापसाच्या अनुदानासाठी वाटप केला जाणार आहे आणि जवळपास जे टोटल अनुदान जे आहे ते 41,094 कोटीचा निधी या शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केलं जाणार आहे. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आता वितरण केलं जाणार आहे. म्हणजे वाशिमची एक सभा होणार आहे, त्या सभेत किंवा ती बैठक होणार आहे, सॉरी सभा होणार आहे, त्या सभेच्या माध्यमातून नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्याचं वितरण केलं जाणार आहे. आणि 26 तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावर DBT अंतर्गत जे आधार बेस खाते त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर 26 तारखेला अनुदानाची रक्कम जमा केली जाणार आहे. मित्रांनो, 100% 26 तारखेला हे अनुदान वाटप केलं जाणार आहे. म्हणजे 26/9/2024 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर वाशिम या ठिकाणी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचं वितरण केलं जाणार आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आपल्या चॅनलची सभासद मिळवण्याकरता नक्कीच एक वेळेस चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळत राहतील. तर मित्रांनो, जय शिवराय.